आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक चांगली व दिलासादायक तर दुसरी अत्यंत महत्वाची अशा दोन बातम्या देणार आहोत तरीही आपण ही महत्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांचा लाभ यासह रुग्णालय शाळा महाविद्यालय मोबाईल सिम कार्ड घेणे किंवा केवायसी क्युआ, सी करणे गॅस कनेक्शन अशा प्रत्येक ठिकाणी आधार कार्ड ची मागणी केली जाते आधार कार्ड वरील लिंक नाव पत्ता फोटो इत्यादी मध्ये चुका किंवा बदल झाल्यास तसेच मोबाईल क्रमांकामध्ये बदल झाल्यास किंवा मोबाईल नंबर अपडेट करायचा असल्यास ते आधार कार्ड मध्ये अद्याप करणे अत्यंत आवश्यक असते म्हणजेच अपडेट करावेच लागते अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो अशातच आधार कार्ड बाबतीत एक मोठी व महत्वाची बातमी समोर आली आहे आधार कार्ड बाबत युनिक आयडेंटिफिक ऑथॉरिटी ऑफ इंडिया ने एक मार्गदर्शक सूचना जारी केलेली आहे यूआयडीआयने डी ने जारी केलेल्या ताज्या मार्गदर्शक तत्वांनुसार पाच ते पंधरा वर्ष वयोगटातील मुला डेटामध्ये बायोमेट्रिक माहिती अपडेट करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे यूआयडीआयने आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून अलीकडेच गुरुवार बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक ट्वीट करून याबद्दलची माहिती दिली आहे त्यानुसार पाच ते पंधरा वर्ष वयोगटातील मुला मुलींचे बायोमेट्रिक तपशील अद्यवत करणे अनिवार्य करण्यात आले आहे प्राधिकरणाने या संबंधीची सविस्तर माहिती देखील दिली आहे महत्वाचे म्हणजे ही प्रक्रिया म्हणजे बायोमेट्रिक अपडेट करण्यासाठी तुम्हाला कोणतेही शुल्क द्यावे लागणार नाही अर्थात यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागणार नाही दुसरे महत्वाचे म्हणजे आधार प्राधिकरणाने सांगितले आहे की बायोमॅट्रिक्स अपडेट केल्यानंतर मुलांच्या आधार क्रमांकात कोणत्याही प्रकारचा बदल होणार नाही त्यामुळे आपल्या मुलामुलींचे आधार कार्ड लवकरात लवकर अपडेट करून घ्यावे विविध कल्याणकारी सरकारी योजना आणि त्यांचा लाभ मिळवण्यासाठी आधार कार्ड हे आवश्यक आहे शिवाय मुलांसाठी डिजिटल फोटो ओळख पुरावा म्हणून देखील अनिवार्य आहे आता आधार कार्ड धारकांसाठी दुसरी महत्त्वाची बातमी पाहूया यापुढे पॅन कार्ड साठी अर्ज करताना आणि आयकर रिटर्न भरताना आधार अर्जाचा नोंदणी क्रमांक म्हणजेच ई आय डी क्रमांक मान्य राहणार नाही आधार कार्ड नंबर ऐवजी आधार नोंदणी क्रमांकाचा वापर करण्याची परवानगी देणारी तरतूद केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार मध्ये बंद करण्याचा प्रस्ताव पारित झाला होता त्यामुळे आता एक ऑक्टोबर पासून तुम्हाला आधार नोंदणी क्रमांक म्हणजेच ई आय डी क्रमांक वापरता येणार नाही कारण आधार अर्जाच्या नोंदणी क्रमांकाद्वारे एकापेक्षा एक जास्त पॅन कार्ड काढले जाऊ शकतात यामुळे पॅन कार्ड चा गैरवापर होण्याची शक्यता असल्यामुळे केंद्र सरकारने हा निर्णय घेतला आहे